नमस्कार, मी Rahul Kulkarni आणि thank you so much की तुम्हाला आमचं कव्हरेज आवडतंय. आम्ही कुणाचीही बाजू घेण्यासाठी इथे नाही आहोत. जे घडतंय, जसं घडतंय त्याचे परिणाम काय होतील, कारण सदानंद मोरे सरांची मी आता जी मुलाखत घेतली त्या मुलाखतीनं महाराष्ट्राला विचार, म्हणजे त्यांनी महाराष्ट्रानं विचार करावा, सुज्ञ मंडळीने विचार करावा असा भाव त्यातनं व्यक्त झाला, ते मी सांगेन. पण आता असं दिसतंय की श्री मनोज जरांगे पाटील आणि श्री देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये वैयक्तिक पद्धतीचा संघर्ष सुरू आहे. आज शिवनेरीच्या गडावरती, कारण मी तिथेच उभा आहे, जेव्हा मनोज जरांगे पाटील यांची पत्रकार परिषद झाली तेव्हा त्यांनी पुन्हा एकदा फडणवीसांना आव्हान केलं की तुम्ही मराठ्याला आरक्षण द्या, मराठा समाज तुमचे उपकार कधीच विसरणार नाही. आता ते राज्याचे प्रमुख आहेत, तिथपर्यंत ठीक आहे, त्यांच्याच हातामध्ये या आरक्षणाचा लाभ देण्याचं जे काही निर्णय घ्यायचा आहे ते आहे, परंतु शेवटी त्यांना कायद्याच्या चौकटीत बसून हा निर्णय घ्यायचा आहे. आणि फडणवीसांनी लातूरमध्ये जे वक्तव्य केलं ते फार महत्वाचं वाटतं मला, आणि त्या वक्तव्याचा मी अनेक वेळेला उल्लेख केलाय की मी सत्तेवरती आल्यानंतर मला या खुर्चीपासनं, भावार्थ त्याचा, खुर्चीपासनं दूर करण्याचा प्रयत्न काही लोक करतात. या आंदोलनाच्या निमित्तानेच विचारलेल्या प्रश्नाला ते उत्तर होतं. आणि म्हणून दिसतंय की ज्या पद्धतीची एकेरी भाषा, आणि अर्थात नंतर ते म्हणाले की माझ्याकडनं चुकून झालं असेल, मनोज जरांगे पाटील त्यांच्या आईबद्दल व्यक्त केलेला भाव, तर कितीही ग्राम्य भाषा आहे असं म्हटलं आपण तरी सुद्धा ती आक्षेपार्ह आहे, याबद्दल काही दुमत नाही. मागण्या रास्त आहेत का, तर शेतीविषयक प्रश्नातनं निर्माण झालेली जी गुंतागुंत आहे ती पाहता मराठा समाजाची अवस्था खरोखर बिकट आहे. कुणाला काही वाटू देत, पण जो शेती करणारा समाज आहे तो आज आर्थिकदृष्ट्या अत्यंत पिचलेला आहे. त्याचं सामाजिक आकलन कदाचित अजूनही गावगाड्यातला एक प्रमुख घटक आहे, त्यामुळं इतर मागास प्रवर्ग जो आहे इन्क्लुडिंग OBC याच्यापेक्षा त्याची प्रतिष्ठा निश्चितच उजवी आहे. पण त्या प्रतिष्ठेला खायचं काय, घरातच खायला नसेल, मुलाचं शिक्षण तुम्ही करू शकत नसाल, लग्न लावून देऊ शकत नसाल, आरोग्याचे खर्च करू शकत नसाल. आणि झालंय काय की हेच म्हणून नाही, आधीचे सगळे सरकार हळूहळू सार्वजनिक व्यवस्थेतनं बाहेर पडले. आरोग्यात सरकारची यंत्रणा ऑलमोस्ट कोलॅप्स आहे, सार्वजनिक वाहतूक व्यवस्था सरकारची यंत्रणा ऑलमोस्ट कोलॅप्स आहे, शिक्षण प्रचंड महाग झालेलं आहे आणि त्या शिक्षण संस्था कुणाच्या आहेत तुम्हालाही माहिती आहे. म्हणून तीन महत्वाच्या क्षेत्रातनं जे सरकार बाहेर पडलंय, शिक्षण, आरोग्य, वाहतूक, सार्वजनिक गोष्टी, याचा अल्टिमेट भार हा प्रत्येक घरावरती आला. आणि म्हणून मराठा समाजाला हिनवत असताना बघा हे कसे तालेवार आहेत आणि आता कसं आरक्षण मागतायत, असं जी भाव व्यक्त होतो आहे सोशल मीडियावरती तो चुकीचा आहे, तो या कारणामुळे. पण त्याचा संबंध आरक्षणाशी जोडून कायद्याच्या चौकटीमध्ये जी गोष्ट बसणार नाही असं सरकारला आणि अनेक तज्ज्ञांना वाटतं, त्यासाठी आग्रह धरणं चुकीचं आहे अशा अर्थाचा भाव व्यक्त होत असताना मनोज जरांगे पाटील यांची वैयक्तिक फडणवीसावरती टीका आणि फडणवीसांना असं वाटणं की कुणीतरी मनोज जरांगे यांच्या माध्यमातून माझं सरकार पाडण्याचा प्रयत्न करत आहे, त्यामुळं हा वैयक्तिक पातळीवरती हळूहळू तिढा वाढत जाताना दिसतोय. कसा तुम्ही बघा, एकनाथ शिंदे सरकारमध्ये असताना त्यांनी मनोज जरांगे पाटील यांच्या प्रत्येक मागण्याला सकारात्मक प्रतिसाद दिला. मोठी मोठी मंडळी त्यांना भेटायला आली, वकील महोदय आले, न्यायाधीश आले, मंत्रिमंडळातले सहकारी आले. आत्ता असं काही होताना दिसत नाही. देवेंद्र फडणवीस यांचे एक OSD आले, ते तर मंत्रालय कव्हर करणाऱ्या मंत्रालयातल्या पत्रकारांना पण माहित नाही की हे गृहस्थ कोण आहे. इतकं दुर्लक्ष सरकारनं ह्या आंदोलनाकडे केलंय आणि त्याचं कारण आहे 3.5 कोटीचा आकडा. चंद्रशेखर बावनकुळेंनी हा आकडा जाणीवपूर्वक सांगितलाय. त्यांना काय वाटतंय की 3.5 कोटी जनतेनं आम्हाला निवडून दिले, म्हणजे भारतीय जनता पार्टीला 137 मतं जी मिळाली, आमदारांचं संख्याबळ जी मिळालं, तर ह्या मंडळींच्या बळावरती, इन्क्लुडिंग मराठा समाज जो हिंदुत्ववादी आहे, ज्याला विकासाचा दृष्टिकोन आहे वगैरे वगैरे, असं त्यांना वाटत असावं, आणि बहुतेक ओबीसी समाज. आता ह्या 3.5 कोटी मतदारांनी निवडून दिलेल्या सरकारला उलथवून टाकण्याची भाषा जर जरांगे पाटील करत असतील तर ती आम्हाला मान्य नाही, असा सरकारचा एकूण आता भाव मला दिसतोय. आणि त्या कॉन्टेक्स्टमध्ये ही 3.5 कोटीची आकडेवारी फार महत्वाची आहे. सरकारला या आंदोलनाचे काहीही राजकीय परिणाम होतील असं वाटत नाही. झालेच तर ते आपल्या बाजूने होतील असा त्यांचा भाव आहे. आणि या ठिकाणी हे दोन मुद्दे स्पष्ट केल्यानंतर की देवेंद्र फडणवीस यांना जरांगेबद्दल काय वाटतं आणि मनोज जरांगे यांना फडणवीसाबद्दल काय वाटतं, कारण फडणवीसावरती दबाव आणला, त्यांची सत्ता ते ज्या समाज घटकातनं प्रतिनिधित्व करतात अशा बहुसंख्याक वर्गावर त्यांनी फडणवीसांना सगळ्या महाराष्ट्रानं 2014 ते 2019 स्वीकारलं, 2019 ते 25 ही स्वीकारलं आणि 25 ते आता पुढेही स्वीकारलेलं आहे. त्यामुळे कोणत्या तरी समाजानं फडणवीसावरती राग केला असं काही मानायचं कारण नाही. ते स्वतः त्याच मानत असतील तर I really don't know, ते तसे मानत नाहीत असं माझं मत आहे, कारण त्यांनीही असं कुठं डिस्क्रिमिनेशन केलंय असं मला दिसलेलं नाही. इनफॅक्ट मराठा समाजासाठी सर्वाधिक आरक्षणासाठी आग्रही भूमिका घेणाऱ्या नेत्यापैकी ते एक आहेत असं जे सदानंद मोरे यांचं मत आहे त्याच्याशी काही अंशी सहमत असायला काही हरकत नाही. सदानंद मोरेंनी सांगितलं की ते एके दिवशी घरी बसले असताना त्यांना फडणवीसांचा फोन आला आणि त्यांनी सांगितलं की सारथीच्या माध्यमातून मराठा समाजाचं उत्थान कसं करता येईल, त्यांना आर्थिक प्रगती कशी देता येईल, ह्या दृष्टीने आपण प्रयत्न करू. आता हे पण वास्तव आहे की फडणवीस सरकारमध्ये असताना त्यांनी आयोग नेमला, त्या आयोगाच्या माध्यमातून मराठा समाजाला आरक्षण दिलं, जे बॉम्बे हायकोर्टामध्ये टिकलं. पुढे ते उद्धव ठाकरे यांच्या सरकारमध्ये ते टिकू शकलं नाही. अर्थात तेव्हा वकिलांनी काय भूमिका बजावली, त्या काळामध्ये कोविडचा सगळा काळ सुरू होता, तिथे किती सरकारनं लक्ष दिलं, पण वस्तुस्थिती हीच आहे की त्या काळामध्ये ते आरक्षण टिकलं नाही. आता त्या आरक्षणाची मागणीच नाही, मनोज जरांगे पाटील यांचं असं मत आहे. आणि ते जास्त का महत्वाचं आहे की 50% आरक्षणाची जी कॅप आहे त्या कॅपमध्ये वेगळं कोणतंही आरक्षण टिकू शकत नाही असं मनोज जरांगे पाटील आणि त्यांच्या समर्थकांना वाटतं, आणि त्याच्यात तथ्य नाही असं कोण म्हणेल.
जे जे प्रयत्न झालेत, बिहारचं उदाहरण आपण बघू. बिहारमध्ये जे ओबीसीची जातनिहाय जनगणना करून वेगळं आरक्षण दिलं गेलं ते टिकलं नाही. धर्माच्या आधारावरती तेलंगणा किंवा आंध्र प्रदेशमध्ये आरक्षण जे दिलं तेही टिकलं नाही. त्यामुळं हा विश्वास निर्माण करणं की 50%च्या मर्यादेच्या बाहेर असलेलं जे आरक्षण आम्ही दिलंय तुम्हाला ते टिकेल, तो विश्वास पुन्हा एकदा मिळवणं खरं तर या आंदोलनामध्ये हीच यशस्वी मध्यस्थी असू शकते. की आता जे येतं ना की शासकीय सेवेमध्ये तुम्हाला ह्या ह्या SEBC प्रवर्गातनं जे आरक्षणाचा लाभ घेऊन तुम्ही सेवेत येत आहात, कंडिशन टू कोर्ट ऑर्डर किंवा कोर्टाचा निवाडा, याच्यात खरी गोम आहे. आणि हे या मंडळींना विश्वास देणं गरजेचं होतं, ते झालेलं नाही. आणि पुन्हा मग मनोज जरांगे पाटील यांचं जे काही मत आहे ते आता सदानंद मोरे सरांनी जे मत व्यक्त केलंय ते फार महत्वाचं मला वाटतं. विठ्ठल रामजी शिंदे यांचा संदर्भ त्यांनी दिला. ते म्हणाले की जो समाज बहुसंख्येनं अधिक आहे त्याच्यावरती अतिरिक्त जबाबदारी, अर्थात आर्थिक परिस्थिती अशी असताना ती अतिरिक्त जबाबदारी त्यांना पेलायची आहे. पण आर्थिक मुद्दा जरी बाजूला ठेवला तरी सामाजिकदृष्ट्या आज महाराष्ट्रातला जो सौहार्द आहे तो टिकवण्याच्या दृष्टीनं मराठा समाजानंच पुढे यायला हवं. हे लक्षात घ्यायला हवं की मनोज जरांगे पाटील ज्या पद्धतीनं आरक्षण मागतात ते मिळणार नाही. मराठा समाजातल्या धुरीणांनी येऊन सांगायला हवं की हे असं मागणं बरोबर नाही, कायद्याच्या चौकटीत राहून तुम्हाला जे काही करणं शक्य आहे ते तुम्ही करायला हवं. अन्यथा सदानंद मोरे सरांची भीती अशी आहे की मराठा समाजच एकटा पडत जाईल आणि त्यातनं पूर्वी जे स्वातंत्र्यपूर्व कालखंडामध्ये मराठा समाजाचं नुकसान झालं तसं नुकसान होईल. अर्थात या मुद्द्याचं स्वतंत्रपणे विश्लेषण होऊ शकतं. आज सकाळपासून जी घडामोड घडते आहे ते मी तुम्हाला सांगितलं. सरकार बॅक चॅनलमध्ये पुन्हा मनोज जरांगे पाटील यांच्याशी चर्चा करताना दिसतं आहे, तसे संकेत मिळतात. मला चिंता ही आहे की आज या आंदोलनामध्ये नेमके किती लोक सहभागी झाले, किती गाड्या आहेत, किती दुचाकी आहेत, याची माहिती ना सरकारकडे आहे ना मनोज जरांगे पाटील यांच्याकडे आहे. त्यामुळं प्रत्यक्षात हा लोंढा, आंदोलकांचा जो ताकदीचा लोंढा आहे, ही जी शक्ती आहे ती मुंबईच्या प्रवेशद्वारावरती येईल तेव्हा काय होईल, तिथल्या पायाभूत सुविधांचं काय होईल? समजा जुना मुंबई पुणे एक्सप्रेस वे आहे त्याच्यावरती किती ट्रॅफिक जाम होईल? कारण काल पहिल्या दिवसामध्येच मी बघितलं की जवळपास 40-50 किलोमीटर स्ट्रेचमध्ये ही वाहतूक आहे. अशा वेळेला या 3.5 कोटी आकड्यांचं फार महत्व हे निवडणुकीच्या मर्यादेमध्ये जरी असलं तरी कायदा आणि सुव्यवस्था राखणं, वाहतूक व्यवस्थित सुरळीत ठेवणं आणि मुंबईकरासह पुणेकर, नवी मुंबईकर आणि संपूर्ण महाराष्ट्र इथल्या लोकांना वाहतुकीचा सामना करावा लागणार नाही सणासुदीच्या दिवसामध्ये, हे पाहण्याचं काम अर्थात राज्य सरकारचं आहे. भलेही सदानंद मोरे सर असं म्हणतायत की आता तुम्ही शांत बसलात तर मराठा धुरीणांना सुद्धा याची जबाबदारी कधी ना कधी स्वीकारावी लागेल. दुसरीकडे मनोज जरांगे पाटील यांनी 7 टप्प्यातल्या आंदोलनाची घोषणा केलेली आहे. ते गाव पातळीपासून ते राज्य पातळीवरती असेल, एवढं सगळं आज दिवसभरात घडतंय आणि म्हणून आपलं ह्या मुद्द्याकडे अत्यंत बारकाईने लक्ष आहे. हे व्हिडिओ तुम्ही बघत आहात, शेवटपर्यंत पहा, अधिकात अधिक लोकांपर्यंत हे व्हिडिओ जाऊ दे. थांबूया. Thank you.